Kinwat Mahur मतदारसंघ आदिवासी बंजारा बहुल अशी ओळख असून बंजारा समाजाचे अनेक नेते आणि आदिवासी समाजाचे अनेक नेते किनवट माहूर मतदारसंघात महाविकास आघाडी, महायुती, समन्वयक जनता पार्टी, वंचित बहुजन आघाडी आणि कोणी अपक्ष उमेदवार इच्छुक असून अनेकांनी भावी आमदाराचे स्वप्न बघत असून सर्वांनी आपापलं नशीब अजमावत असून अनेक भावी आमदारांचं स्वप्न बघून गुडघ्याला बाशिंग बांधून प्रचार प्रसाराला सुरुवात केली असून मीच आमदार कसा होईल याकडे आमदारकीचं स्वप्न बघत असून प्रचार जोमात सुरू केलाय. परंतु शरद राठोड यांनी ऐनवेळी विधानसभेसाठी एंट्री मारल्यामुळे अनेक भावी आमदारांचे धाबे दणाणले असून शरद राठोडमुळे अनेक भावी आमदारांचे स्वप्न भंग होण्याच्या मार्गावर दिसून येत आहेत. शरद राठोड हे सर्वदूर परिचित असलेले आणि माहूर पंचायत समितीचे शिस्तप्रिय आणि कर्तव्यदक्ष माजी सभापती असून भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्ता ते भटक्या विमुक्त आघाडीचे जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी प्रभावीपणे पार पाडली आहे. तसेच प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असून शरद राठोड हे किनवट माहूर तालुक्याचे भाजपचे सर्वात जुने एकनिष्ठ कार्यकर्ता नेते म्हणून किनवट माहूर मतदारसंघात त्यांची ओळख असून ते भाजपमध्ये नवतरुण कॉलेज जीवनापासून एकाच पक्षामध्ये काम करत असल्यामुळे भाजपच्या वरिष्ठ गोटात एकनिष्ठ कार्यकर्ता आणि नेता म्हणून शरद राठोड यांचं नावलौकिक ओळख आहे. त्यामुळे भाजपाची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून शरद राठोड हे माहूर पंचायत समितीचे सभापती असताना सर्वसामान्य लोकांचे 3 दिवसात काम केलं जायचं. जर एकच व्यक्ती 3 दिवस पंचायत समितीला फेरफटका मारल्यानंतर 3 दिवसात त्यांचं काम झालं नसल्यास त्या गरीब लाभार्थ्याला कर्मचाऱ्यांच्या वेतनातून त्यांना 3 दिवसाच्या मजुरीसह 3 दिवसाच्या येण्या जाण्याचा तिकिटाचा खर्च त्या अधिकाराच्या वेतनातून गरीब विद्यार्थ्यांना मिळवून देत होते. त्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी वर्गात वेळेवर ऑफिसमध्ये येऊन प्रामाणिकपणे काम करण्याची सवय लागली होती. त्यामुळे गोरगरिबांचे कामे वेळेवर होत होते. असा हा नेता पुन्हा आमदारकीच्या मैदानात उतरला असून गोरगरीब जनतेमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.